ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता.
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
संगमनेर विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेले आमदार अमोल खताळ यांच्या प्रचारासाठी भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी कामं केली आहेत. त्यांच्या प्रचारात त्यांचा एकही कार्यकर्ता नव्हता. मात्र भाजपच्या जीवावरती आमदार झालेले अमोल खताळ यांनी घराणेशाही सुरू केली आहे. आता भाजप संपवण्याचा डाव करत आहे. त्यांनी निधी घेऊन तिकीट वाटप केलं असल्याचा आरोप भाजप महिला आघाडीच्या प्रमुख तथा माजी नगरसेवक सौ मेघा भगत यांनी केला. सौ मेघा भगत यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार अमोल खताळ यांच्यावरती टीकास्त्र सोडलं आहे. यावेळी भाजपचे कार्यकर्ते दीपक भगत यांच्यासह अनेक भाजपचे निष्ठावंत पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. यावेळी बोलताना सौ मेघा भगत म्हणाल्यात की आम्ही दोन हजार सोळापासून भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ता आहोत. मागील सत्रामध्ये मी एकमेव भाजपची महिला नगरसेविका होते. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अत्यंत जीवाचं रान करून अमोल खताळ यांना निवडून आणलं. त्यावेळी खताळ यांचे कोणतेही कार्यकर्ते नव्हते. मात्र सत्तेवर आल्यानंतर खताळ यांनी भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं आहे. नगरपालिका निवडणुकीमध्ये निधी घेऊन तिकिटांचं वाटप केलं आहे. निष्ठावंतांवरती अन्याय करण्यात आलाय. संगमनेर नगरपालिकेसाठी दहा जणांची सुकाणू समिती स्थापना करण्यात आली. यामध्ये असा निर्णय होता की सुकाणू समितीच्या सदस्यांनी उमेदवारी करू नये. मात्र असे असताना सुद्धा आमदार खताळ यांनी मनमानी करत त्यांच्या समर्थकांना तिकीट वाटप केलं. तिकीट वाटपामध्ये मोठा गोंधळ झाला. निधी घेऊन तिकीट वाटप करण्यात आलं. त्यामुळे निष्ठावंतांना डावललं गेलंय, ते नाराज आहेत. अमोल खताळ हे शिवसेनेचे आमदार असल्यानं संगमनेर भाजपचं खच्चीकरण करण्याचं काम ते करत आहेत. याबाबत आम्ही प्रदेश अध्यक्षांकडे सुद्धा तक्रार केली आहे.
अमोल खताळ यांनी घराणेशाही सुरू केली आहे. थोरात तांबे यांच्या घराण्यावरती आरोप करण्याचा आता त्यांना कोणताही अधिकार नाही. त्यांच्या भावजाई सुवर्णा खताळ या तांबे यांच्या सह्याद्री संस्थेमध्ये नोकरीला आहेत. त्यांनी कधीही शिवसेनेचा किंवा महायुतीचा प्रचार केला नाही किंवा त्यांचे महायुतीसाठी कोणतंही योगदान नाही आहे. फक्त घराणेशाहीमुळे त्यांना थेट नगराध्यक्ष पदाचं तिकीट दिलंय. मग आमच्यासारख्या निष्ठावंतांनी काय करायचं असा सवाल करताना संगमनेरच्या जनतेला आता सर्व कळून चुकलंय. आम्ही भाजपचेच आहोत, भाजपमध्येच राहणार असे सौ मेघा भगत आणि दीपक भगत यांनी म्हटलंय. इतकी वर्ष निष्ठावंत म्हणून भाजपमध्ये काम केलं. मागील पाच वर्षांमध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये लढले. सर्व जनतेची अपेक्षा होती की नगराध्यक्ष पदासाठी तिकीट मिळालं पाहिजे, मात्र मला नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या तिकिटासाठी सुद्धा डावलण्यात आलं. हे अत्यंत दुर्दैवी आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांनी काय करायचं असं सांगताना सौ मेघा भगत यांना अश्रू अनावर झाले. आम्ही काय भाजपचे निष्ठावंत आहोतच. विधानसभेसाठी भाजपला उमेदवारी मिळावी ही मागणी आम्ही केली आणि तो राग धरून आमदार अमोल खताळ यांनी आमचं तिकीट कापलं. सुवर्णा खताळ यांचे महायुतीसाठी योगदान काय आहे असा सवाल करताना तुमच्या घरामधील आहे म्हणजे तुम्ही तिकीट देत असेल तर निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्या का असा सवाल करताना जनता तुम्हाला निवडणुकीमध्ये धडा शिकवेल असं दीपक भगत यांनी म्हटलंय.
विधानसभा निवडणुकीच्या वेळेस भारतीय जनता पक्षाला ही विधानसभेची जागा मिळावी आणि आमचा भाजपचा उमेदवार हा हे सुजयदादा विखे पाटील असावे ही आमची आग्रही मागणी होती. आता ही आमची मागणी असताना अमोल खताळांना असं वाटायचं की ह्या माझ्या उमेदवारीला विरोध करतायत, ती खुन्नस डोक्यात ठेवून त्यांनी आमचं आज तिकीट कापलंय. आणि त्याच्यानंतर या वेळेला पण या निवडणुकीत पण आमची अशी आग्रही भूमिका होती की ही नगराध्यक्षाची जागा भाजपला मिळाली पाहिजे आणि नगराध्यक्ष हा भाजपचा पाहिजे, पण तिथे सुद्धा शिवसेनेला उमेदवारी गेली. लोकसभा असू द्या शिवसेना, विधानसभा असू द्या शिवसेना, नगरपालिका असू द्या शिवसेना, मग इथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी काय सतरंजा उचलायचा हा आमचा प्रश्न आहे. मग भाजपच्या कार्यकर्त्यांवर जर असा अन्याय होत असेल तर तो निषेधार्थ आहे. आमदार अमोल खताळांनी या निवडणुकीत जे कार्यकर्ते तीन तीन चार चार वर्षापासून निवडणुकीची तयारी करतात त्यांचे तिकीटच नाकारले आणि जे कार्यकर्ते एखाद्या प्रभागातून त्यांच्या त्यांच्या प्रभागातून निवडणुकीची तयारी करतात, समजा कोणी अकरा मधून तयारी करतं त्याला चौदा मध्ये नेऊन टाकायचं, कोणी पाच मधून तयारी करतं त्याला सात मध्ये नेऊन टाकायचं. या या गोष्टीमुळे आता हे उमेदवार कसे निवडून येतील हा आमच्या पुढे सर्व सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळं आता निवडणुकीचा निकाल काय लागणार? आता अमोल खताळांनी हे असं धोरण का अवलंबलं, कोणाच्या सांगण्यावरून केलं, ते आता हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे. आता ते शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांना त्यांचा पक्ष वाढवणं हे क्रमप्राप्त आहे, पण तो वाढवत असताना त्यांनी भाजपचा एवढा द्वेष करणं हे आम्हाला न पटण्यासारखं आहे. ते भाजपचा द्वेष करून त्यांची सेना वाढवतायत. त्यांनी त्यांची सेना जरूर वाढवावी, पण त्यात भाजपच्या कार्यकर्त्यांवर अन्याय करू नये ही आमची भावना आहे.
दोन हजार सोळाच्या निवडणुकीच्या अगोदरपासून आम्ही भाजपमध्ये काम करतोय एकनिष्ठ म्हणून, आणि मी एकमेव नगरसेविका म्हणून भाजपाचं संगमनेर शहरामध्ये काम करत आहे. परंतु आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आम्हाला डावलण्यात आलं. खरं तर आम्ही उमेदवारी मागितली होती ती याच्यातून वार्डामधून उमेदवारी मागितली, परंतु आम्हाला त्यातून डावलण्यात आल्यामुळे आम्ही अपक्ष म्हणून याच्यातून अर्ज भरलाय नगराध्यक्षपदासाठी. आणि त्यामुळे मग आमची भूमिका म्हणजे असं सांगायचं की ही जी लढत आहे किंवा हे जे आत्ताचे आमदार आहेत यांनी वार्डामध्ये जे उमेदवार निवडून न येण्यासारखे किंवा अशा उमेदवारांना तिकीट वाटप केले की ज्यांनी काही निधी दिला मग त्या बदल्यात त्यांना तिकीट देणे किंवा निवडून येणार नाही असं समजा की भाजपचं म्हणजे इतके दिवस आम्ही भाजपची शान राखली, मी एकमेव निवडून आलेली नगरसेविका आहे, तर शान राखली ते फार थोडक्यात खच्चीकरण करून टाकलंय आणि भाजप संपण्याच्या विचारांनी त्यांनी इथे असं काम केलेलं आहे. अजिबात नाही. सुकाणू समिती त्यांनी म्हणजे त्या समितीमध्ये तर अमोल खताळ, गणपुले अध्यक्ष, आमचे शहर अध्यक्ष पायल ताजने असे नेमले गेलेले दहा जण होते, परंतु कोणाला असं याच्यात विश्वासात घेऊन कामं झाले असं अजिबात वाटत नाही.
निधी वाटप
निधी जो वाटप असतो ना,
निधी मागितला गेला इलेक्शन फंड,
निधी मागितला गेला
निधी म्हणजे निधी मागितलं गेलं म्हणजे काय?
म्हणजे इलेक्शन
इलेक्शन खर्च
म्हणजे याचा अर्थ पैसे घेतले गेले आणि उमेदवारी दिली.
उमेदवारी दिली गेली.
सर्वच उमेदवारांकडून नाही, पण बरेचसे उमेदवार असे निधी घेऊन उमेदवार देण्यात आलेले आहे.
बऱ्याचशा.
निवडणूक खर्चासाठी निधी तो त्यांच्याकडून काही उमेदवारांकडून घेण्यात आलेला आहे असा आमचा आरोप आहे. आणि सुकाणू समितीत असा निर्णय झालेला होता का जे सुकाणू समितीचे सदस्य आहेत त्यांनी उमेदवारी करायची नाही, पण नेमकं आमच्याच प्रभागात सुकाणू समितीच्या सदस्याला उमेदवारी देण्यात आली.
आणि आमचं तिकीट कापून सुकन्या समितीचा सदस्य उमेदवार तिथं होता आहे, दिलेला आहे.
सदस्याला उमेदवार दिला.
आम्ही प्रदेशाध्यक्ष रवींद्र दादा चव्हाणांकडे फोन फोनवर बोललो चव्हाण साहेबांशी. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला डिटेल मेसेजमध्ये करायला सांगितला होता, तो मेसेज पण मी केला आहे त्यांना. आणि ते म्हणे मी चर्चा करतो नामदार साहेबांशी. आता त्यांनी नामदार साहेबांशी काय चर्चा केली त्याचा अजून डिटेल मला कळालं नाही.
नामदार साहेबांची
नंतर नंतर परत काही कॉन्टॅक्ट झाला नाही. आम्ही आमचा मुद्दा पहिल्यापासून विकासाचा मुद्दा आहे.
विकासाचा
आम्ही विकास सोडून दुसरा काहीच मुद्दा नाही. आम्ही जनतेचं काम करतो, जनतेचे जनतेला सेवा देतो, मतदारांना सेवा देतो, मतदारांच्या संपर्कात राहतो. आत्ता आम्हाला प्रभागाची उमेदवारी असती तर आमचा एक हजार एक टक्के विजय निश्चित होता.
निश्चित होता.
पण आम्ही दुसऱ्यांदा विजयी झालो असतो तर काही लोकांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला असता आणि तो टाळण्यासाठी त्यांनी आमची उमेदवारी टाळून खच्चीकरण करण्यात आलेले.
उमेदवारी काढून घेतली.
म्हणजे प्रभागाची उमेदवारी नाकारल्यामुळे तुम्ही थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उतरला.
हो. नाही, आमचा
पक्षाने सांगितलं नव्हता, आमच्यावर अन्याय झाला आणि अन्याय झाल्यामुळे आम्ही आमच्या सहकाऱ्यांनी मिळून सर्वांनी मिळून आम्ही तो निर्णय घेतला.
तो
ओपन तर कोणी येणार नाही, पण आतून सर्व आम्हाला मदत करणार.
आपण
सर्व भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आमच्या मागे ठामपणे उभे राहणार.
आणि
आतून ओपन कोणी येणार नाही.
आणि बऱ्याच अपक्ष म्हणजे भाजपवाल्यांनी अपक्ष उमेदवारीचे अर्ज भरलेले पण आहेत.
पक्ष उमेदवारांनी बंडखोरी करत अर्ज भरले
चार ते पाच बंड.
तुम्हाला वाटतंय?
आमची मागणीच ती होती की नगराध्यक्ष पदाचं तिकीट भारतीय जनता पक्षाला पाहिजे होतं. गेली विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, दोन्ही निवडणुका शिवसेनेच्या चिन्हावर होतात. आम्ही भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असावा. आम्ही उमेदवार नव्हतो, पण नगराध्यक्ष भाजपचा असावा ही आमची भूमिका होती. पण त्यांचं महायुतीत काय ठरलं काय नाही, आम्ही त्याच्यात सुकाणू समितीत नव्हतो आणि ती जागा शिवसेनेच्या वाटेला गेली. शिवसेनेच्या वाटेला जागा गेल्यानंतर उमेदवार ठरवण्याचा पूर्ण अधिकार आमदार अमोल खताळांना मिळाला. आमदार आमदार अमोल खताळ यांनी सामान्य कार्यकर्त्यांचा विचार करण्याच्या ऐवजी त्यांच्या घरातच उमेदवारी देऊन टाकली. म्हणजे आपण जे घराणेशाहीचा आरोप तांबे थोरातांवर करतो त्या आरोपालाच हरताळ फासला गेला.
आणि कसं आहे आता तसं पाहिलं तर त्यांनी या लढतीमध्ये घराणेशाही म्हणजे त्यांचं पण स्वतःच भावजाईला पण दिलेलं आहेच की, तिकीट दिलेलं आहेच की.
आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे का त्या ज्या उमेदवार आहेत महायुतीच्या सुवर्णाताई खताळ, या अमोल खताळ साहेबांच्या निवडणुकीत कुठेही नव्हत्या, कुठेही नव्हतं, कुठेही नव्हतं आणि ओळखत नव्हतं.
आणि कुठेही प्रचारात नव्हत्या, काहीही नाही, त्यांना कोणी ओळखतही नाही एवढं.
त्या एक शिक्षिका म्हणून सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये त्या शिक्षण संस्थेत काम करतात आणि अचानक त्यांच्या नावाची घोषणा होती कशी आणि कोणत्या बेसवर होती आणि त्यांचं शिवसेनेसाठी योगदान काय, त्यांचं महायुतीसाठी योगदान काय?
स्वीय सहाय्यक म्हणून होते किंवा त्यांची
होते होते
सुयश आहे का?
सगळी यंत्रणा ते राबवत होते.
हो,
त्यानंतर या पण त्यांच्या संस्थेत काम करतायत आणि आता तो उमेदवार देणं म्हणजे थोरातां तांबेंना पूरक असा आहे का, म्हणजे की जेणेकरून तांबेंचा विजय सहज सोपा होईल?
नाही, तसं तर
सरळ सरळ तसं दिसतंय. आता ती ती उमेदवारी जी आहे ना खताळांची, ती उमेदवारी स्पर्धेत राहिलीच नाही.
स्पर्धेत राहिलीच नाहीये.
स्पर्धेत ती उमेदवारी राहिली नाही. स्पर्धेत फक्त सरळ फाईट होणार आहे. मैथिली तांबे आणि मेघा भगत यांच्यातच सरळ फाईट होणार आहे.
कर
निवडणुकीपूर्वी मा महायुतीची एक बैठक मालपाणी लॉन्समध्ये झाली.
बैठक मालपाणी लॉन्सला झाली
तिथं शे दीडशे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत माननीय सुजय दादांनी, खास माजी खासदार सुजय दादांनी मेघाचं तिकीट जाहीर केलं.
जाहीर केलं होतं, तुम्ही पण होताय
तुम्ही पण होते तिथे, सर्व पत्रकार बंधू होते. एकमेव तिकीट त्यांनी फक्त एक जाहीर केलं आणि त्याच्यानंतर नामदार साहेबांची माझी भेट झाल्यानंतर मी साहेबांना म्हटलं का मी आता मेघाच्या उमेद आठ नंबर प्रभागातून तयारी करतोय, तुमचा आशीर्वाद पाहिजे.
आणि
तर साहेब म्हटले मेघा त्यांना कोण टाळ टाळणार आहे म्हणे, आणि त्यांना कोण विरोध करणार आहे म्हणे, तुम्ही लागा तयारीला म्हणे जोरात, आम्ही आहेच सोबत.
फिक्स आहे तुमचं तिकीट.
असे नामदार साहेब आम्हाला बोलले. आम्ही प्रचाराला सुरुवात केली, प्रभागात फिरायला सुरुवात केली, पण ऐन टायमावर फॉर्म भरताना आम्हाला ए बी फॉर्म नाकारण्यात आला.
झाली का तुमची?
नाही, त्याच्यानंतर मी फोनवर बोलण्याचा बराच प्रयत्न केला, जाणं तर काही शक्य झालं नाही, पण संपर्क करण्याचा, साहेब मुंबईला होते त्या पिरियडमध्ये, मुंबईला जाणं मला शक्य झालं नाही.
नाही, मुळामध्ये
मी फोन लावण्याचा प्रयत्न केला पण साहेबांशी संपर्क नाही होऊ शकला.
संपर्क नाही झाला.
नाही, काय झालं, दा विखे साहेबांनी दादांनी ह्या निवडणुकीत सर्व जबाबदारी आमदार अमोल खताळ दिली आणि त्याच्यामुळं सर्व गडबड होऊन गेलेली आहे, सर्व त्रासदायक झालेले, सामान्य कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळालेली नाही आणि त्याच्यामुळं ह्या त्याचा फटका या निवडणुकीच्या निकालातून दिसणार आहे तीन तारखेला.
अमोल खताळांवर दिलेली. खरं पाहिलं तर आहे ना, आम अमोल खताळांनी ना आजपर्यंत एक सुद्धा निवडणूक लढलेली नाहीये आणि आणि त्यामुळे ते डायरेक्ट आमदार झालेत.
पहिली
आणि ह्या तिकीट वाटपामध्ये ना जे अडचणी गोंधळ म्हणजे भाजपवाल्यांचं एकदम हे होऊन गेलेलं आहे, खच्चीकरण होऊन गेलेलं आहे. त्यामुळे असं वाटत नाही का उमेदवार आपले निवडून येतील बा आमचे, असं जास्तीचे
म्हणजे
महायुतीचे महायुती
महायुतीचे जास्तीचे
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे.
शंभर टक्के आम्हाला तसं दिसू राहिलं.
शंभर टक्के. अहो आम्ही एकनिष्ठ असून आम्हाला डावलण्यात आलं तर
त्यांनी मोठ्या मनाने त्यांनी मोठ्या मनाने ही नगराध्यक्ष पदाची जागा भारतीय जनता पक्षाला सोडायला पाहिजे.
भारतीय पाहिजे होती, कारण की आमदार आता शिवसेनेचे आहेत आणि त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांचा एक तरी कार्यकर्ता होता का त्यांना मदत करणारा. खरं तर ते भाजपच्या कार्यकर्त्यांच्या याच्यावरच तर ते निवडून आलेले आहेत.
हा, आजपर्यंत त्यांनी तर निवडणूक लढली नाही आणि त्यांचे कोणी उमेदवार म्हणजे कार्यकर्ते सुद्धा नव्हते. कोणीही तुम्हाला सांगेल, जर बाहेर निघाले तर कोणीही सांगेल का का ते भाजपाच्या याच्यावर निवडून आलेले आहे म्हणून. मला वाईट वाटतंच, परंतु आमच्यावर अन्याय झालेला आहे. आम्हाला खूप वाईट वाटलं की आम्ही इतके वर्ष काम केलं आणि आम्हाला डावलण्यात आलं. खूप वाईट वाटलेलं आहे आम्हाला.
काय भावना आहेत की ज्या पक्षासाठी तुम्ही जीवाचं रान केलं आणि आज तुम्हाला त्या पक्षानंच नाकारलंय?
भावना त्या त्या भावनेतूनच आम्ही ना
शब्दात व्यक्त शब्दात व्यक्त करणं शक्य नाही त्या भावना.
आता त्याकरताच आम्ही एवढी लढत पण देतो आहे आणि आमच्या शब्दात पण शक्यच नाही आहे ना.
त्या भावना शब्दात व्यक्त करणं शक्यच नाही.
आम्ही इतके वर्षाचं ते एक प्रकारे संघर्षच करतोय ना, संघर्ष करतोय ना, आम्हाला काही ज्ञान न्याय मिळाला नाही आणि म्हणून आम्ही अपक्ष हे निवडलेलं आहेत, त्याच्यावर उभं राहिलेलं आहेत. आणि तुम्हाला मी सांगते, मी नगराध्यक्ष म्हणून उभे राहिलेत आणि बाकीचे जे बरेच आहेत अपक्ष म्हणून उभे राहिलेत आणि आम्हाला गॅरंटी आहे की आम्ही भाजपचे, आमचं भाजपचं कमळ आहेत आणि ते संगमनेरमध्ये भाजपचंच कमळ उमलणार आहेत.
फुलणार
कारण की हे जे आहेत हे जे तिकिटांच्या बाबतीतला विषय असू द्या किंवा काय ते सुकाणू समितीने काय केलं असेल ते, परंतु हे जे आहेत हे सर्व लोकांच्या लक्षात आलेलं आहे, लोकांच्या लक्षात आलेलं आहे का काय झालेलं आहे ते.
गोंधळ
परंतु लोकांना हे सुद्धा माहिती आहे का मी आम्ही इतके वर्षाचे भाजपचे कामं करतोय, एकनिष्ठ आहे, त्यामुळे लोक आमच्या पाठीशी आहेत. आणि ही जी लढत आहेत ना ही माझ्यात आणि
मध्ये
मैथिली तांबे यांच्यात आहे, नका की सुवर्ण खताळ यांच्यामध्ये आहेत. त्यांना ओरिजिनल मध्ये कोणी ओळखतच नाही, लक्षात येईल ना,
सुवर्ण सुवर्ण लक्षात येऊन जाईल का कार्यकर्त्यांवर, संघाच्या कार्यकर्त्यांवर कसा प्रकारे अन्याय केला जातो, कसं त्यांना डावलण्यात येतं, हे आता मतदानातून स्पष्ट होईल सर्व तीन तारखेला. मग अपक्ष जरी असलो ना तरी आमच्यावर भाजपचा शिक्का आहे. आम्हाला कोणी पण भाजपचंच म्हणतं. आज आम्ही अपक्ष उमेदवारी करत असलो तरी आम्ही आजही भाजपचेच आहोत, उद्याही भाजपचेच राहणार आहोत. आणि त्याच्यामुळं सर्व मतदारांना माहिती आहे का हे निवडून आल्यानंतर सुद्धा भाजपचेच राहणार आहे. त्याच्यामुळं फक्त आमच्याकडे आज कमळाचं चिन्ह नाही आहे, पण आम्ही आज भाजपचेच आहोत.
चिन्ह नाहीये.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.